ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ संचलित ज्ञानमंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आज दिनांक सत्तावीस जून रोजी संचालक मंडळातर्फे स्वखर्चाने विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या व पेन वाटप होण्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या नुसार विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे.
नमस्कार. आज श्री ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ या असलेल्या शैक्षणिक संकुलामध्ये ज्ञानमंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये साधारणतः एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी या असलेल्या ग्रामोन्नती मंडळामध्ये प- इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतला. आणि जे संचालक मंडळ दीड वर्षापूर्वी या ग्रामोन्नती मंडळावर रुजू झालं, त्यांच्या असलेल्या संकल्पना पुढं दरवर्षीप्रमाणे आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या असलेल्या संकल्पना पुढे येत असताना या असलेल्या पाचवीच्या विद्यार्थी ज्या वेळेला प्रवेश घेतात त्या विद्यार्थ्यांना काहींची परिस्थिती अनुकूल परिस्थिती असते आणि मग त्या असलेल्या गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, ही पुस्तकं ही शासनाच्या माध्यमातून देण्यात येतात, परंतु दफ्तर असेल, पेन असेल आणि वह्या असेल हे खरं तर निवडक विद्यार्थ्यांना देण्यापेक्षा सरसट्टा असलेल्या संपूर्ण असलेल्या इयत्ता पाचवीमध्ये जे प्रवेश घेणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी असलेली स्कूल बॅग असेल, वह्या असेल आणि पेन असेल याचं वाटप खरं तर जे संचालक मंडळ आहे या संचालक मंडळाच्या वतीने असलेले श्री ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे सर्व संचालकांच्या वतीने खरं तर या असलेल्या बॅग्स असेल, पेन असेल आणि वह्या वाटप आज खरं तर हे स्कूल चालू झाल्यानंतरच्या या दिवसासाठी आम्ही सगळ्या संस्थे चालकांनी खरं तर त्यांना दिलं आहे. साधारणतः या असलेल्या ग्रामोन्नती मंडळाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा संचालक मंडळाने घेतलेला एक चांगला निर्णय, स्तुत्य उपक्रम आज विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या असलेल्या पालकांसाठी एक शाबासकीची थाप म्हणून आणि यशाचं उंच असं शिखर खरं तर हे विद्यार्थी या ग्रामोन्नती मंडळाचं नाव नक्कीच पुढे नेतील अशी या विद्यार्थ्यांकडनं खरं तर आमची सगळ्या असलेल्या ग्रामोन्नती मंडळाची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी खरं तर हा निर्णय घेतला. या निर्णयाला चांगला असा प्रतिसाद या वर्षी आमच्या असलेल्या ग्रामोन्नती मंडळाला लाभला. मागच्या वर्षी साधारणतः नव्याण्णव ते शंभर विद्यार्थींनी प्रवेश घेतला होता, परंतु त्या अनुषंगाने या वर्षी एकशे सत्तावीस विद्यार्थी या असलेल्या पाचवीच्या असलेल्या मध्ये इयत्ता पाचवीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आहे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि सगळ्या ग्रामोन्नती मंडळाचे असलेले विद्यमान अध्यक्ष, मानद सचिव, उपाध्यक्ष, खजिनदार व संचालक मंडळाच्या वतीने त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनापासूनच्या आमच्या असलेले प्राचार्य आदरणीय भवारी सर असतील व संपूर्ण आसन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व उपस्थित सगळ्यांच्या वतीने या असलेल्या चिमुरड्या बालचिमुरडांना त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक सचिन शेजवळ. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानमंदिर कनिष्ठ व महाविद्यालय आळे. सर्वप्रथम चेअरमनचे अध्यक्ष, ज्ञानमंदिर कनिष्ठ आळे विद्यालय याचे अध्यक्ष, परत हे माझे मित्र परिवार, हे सगळे लहान मुलं, परत हे इकडं स्टेजवर जे उभे आहेत ते सगळे सर, हे परत ते शिपाई काका, हे सगळे माझ्या मागे उभे आहेत ते सगळे सर यांचे मी आभार मानतो. का नाही माझ्या वर्गातल्या सगळ्या सर्व विद्यार्थ्यांना व मला वह्या पुस्तकं वह्या पुस्तकं दफ्तर आणि पेन वाटल्याबद्दल अभिनंदन.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.